महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी, लेखक, साहित्यिक, कादंबरीकार डॉक्टर धोंडोपंत मानवतकर यांचा वाढदिवस ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था मंठा येथे वृक्षदिंडी काढून वृक्षरोपण करून साजरा केला. साहित्यिक डॉक्टर धोंडोपंत मानवतकर यांच्या आजवरच्या भूमिका उत्कृष्ट कवी, गीतकार, लेखक, समीक्षक, चित्रकार, मुखपृष्ठकार, पत्रकार, संपादक, प्रकाशक आणि सामाजिक कार्यकर्ता अशा प्रकारच्या आहेत. डॉक्टर धोंडोपंत मानवतकर यांनी एकोणीसशे ब्याऐंशी पासून साहित्य लेखनास प्रारंभ केला. पहिली कविता छापून आली तळमळ, परभणी येथून प्रकाशित झालेल्या प्रतिनिधिक काव्यसंग्रहात. डॉक्टर धोंडोपंत मानवतकर यांचे प्रमुख साहित्य आंतरसाक्षी दोन हजार एक, पौर्णिमा प्रकाशन मंठा, रूपांतर दोन हजार अकरा, सीमा पब्लिकेशन औरंगाबाद, ओढाळ सुरांच्या देही दोन हजार अकरा, सीमा पब्लिकेशन औरंगाबाद, लोकशाहीचा जाहीरनामा दोन हजार अकरा, सीमा पब्लिकेशन औरंगाबाद. डॉक्टर धोंडोपंत मानवतकर यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णवला पुणे येथील काव्ययात्री हा पुरस्कार, एकोणीसशे सत्त्याण्णवला उदगीरचा काव्यज्योत हा पुरस्कार, एकोणीसशे नव्याण्णवला सजन गेला गावा या कवितेला नांदेडचा शुक्रतारा हा पुरस्कार प्राप्त झाला. साहित्यिक डॉक्टर धोंडोपंत मानवतकर यांच्या कविता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात अभ्यासक्रमात उपलब्ध आहेत. ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था मंठा येथील माऊली महाराज यांनी धोंडोपंत मानवतकर यांच्या वाढदिवसानिमित्त एक अभंग सादर केला. यावेळी वृक्षदिंडी काढून वृक्षारोपण करण्यात आले.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
तुकाराम.
सोयरे वनचरे पक्षी सुस्वरे आळवीती वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे या अभंगाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी नाट्य कलावंत सतीश पाटील खरात, शुभम शेंडगे, माऊली महाराज आणि ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था येथील सर्व विद्यार्थी यांचा समावेश होता.